नमस्कार मंडळी, आज आपण आसुद या ठिकाणी असलेलं केशवराज मंदिर हे बघण्यासाठी आपण चाललो आहोत. मी तुम्हाला सांगतो, मी या अगोदर अनेक वेळा या मंदिरामध्ये येऊन गेलो. एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून आणि एक आपल्या धर्माची ओळख. चला तर मग या छोट्या सवंगड्यांबरोबर आपण हा आजचा प्रवास सुरू करूया. खास करून गणपतीच्या दिवसात, ऐन पावसाळ्याच्या सीझनमध्ये आम्ही हे निघालेलो आहोत. याची जी पायवाट आहे, या पायवाटेच्या आजूबाजूला अनेक माणसांच्या बागायती आहेत. आता बागायती म्हणजे काय, तर नारळी, पोपळीच्या, सुपाऱ्यांच्या अनेक अशा बागा आहेत. तुम्हाला दिसतच असेल, हा निसर्ग हिरवाईने पूर्ण दाटलेला आहे. माझ्या मुलासाठी हे सगळं नवीनच होतं आणि त्याने काहीतरी बघितलं हो, आणि त्याने बघितलं की या साकवाच्या खाली जी नदी वाहते त्याच्यामध्ये 1-1.5 दिवसाचे जे गणपती विसर्जन होतात त्यातली त्याला एक मूर्ती दिसली. त्याला खूप आनंद झाला. त्याने ती मूर्ती मला दाखवली. बघा, ही पाणवठ्याची ठिकाणं, आपल्या आजूबाजूचा जो परिसर आहे हा परिसर हिरवाळीने नटलेला आहे. ही नदी पंचक्रोशीमधून वाहत वाहत अशी पुढे जाते. पुरा निसर्ग हिरवगार करून जाते. चला तर मग आपण पुढे मार्गक्रमण करूया.
शेवटी आम्ही केशवराज मंदिरापर्यंत पोहोचलो आहोत. डोंगराच्या अर्ध्या भागावरती वसलेलं हे केशवराज मंदिर पुरातन असं इतिहास आहे या गोष्टीला. याच्यावरती अजून खूप मोठा डोंगर आहे.
चला, जसे आलो तसे पहिलं देवाचं दर्शन घेऊया. तुम्हाला हा जो विलक्षण क्षण आहे ना, मी शब्दामध्ये नाही सांगू शकत, कारण तिथे जो आनंद मिळतो, तिथे जे सुख मिळतं आणि जो हवेतला गारवा, शांतता, विविध पक्ष्यांचे सुमधुर संगीत, या सगळ्या साथीने मन अति प्रसन्न होतं.
आणि हेच मला माझ्या पुढच्या पिढीला दाखवायचं होतं.
आसुद या ठिकाणी असणारं केशवराज मंदिर आणि या केशवराज मंदिराच्या समोर असलेलं हे गोमुख. खास आकर्षण म्हणजे सांगण्यासारखी गोष्ट आहे की ह्या गोमुखातून 12ही महिने पाटाचं पाणी वाहत असतं आणि याला पूर्ण इतिहास आहे हा. पांडवकालीन ही पूर्ण वास्तू आहे. 5 पांडवांनी एका दिवसामध्ये हे श्री विष्णूच्या अवताराचं केशवराज मंदिर बांधलेलं आहे आणि या मंदिरासमोर असणारं हे गोमुख.